आता मायऱ्याचं मला टेन्शन आलं की ग.
ओंकार.
कुठं न्यावं त्याला?
मामी तिकडे जाते ना मम्मा.
आणि तिकडं फरक नसल्यावर काय करावं?
मंडे
ते कसं वाटतं?
मी रिंगटोन ठेवली, फोन करून बघ.
ते गाणं कसं असतं?
रिंगटोनच ठेवली भाऊ. फास्ट अँड फ्युरियस मधलं गाणं नाही का ते? चलो करा गुलाब लगा.
कोण? कुणाला?
मुलीला.
कुणाला? कुणाला म्हणलं का नाही?
मला.
तू गेम बंद कर. तू गोड बोलून धक्क्याला लावतो माणसं मागं. बंद कर, बंद कर गाणं. गाण्या खेळू नको गेम. गाण्या,
मम्मी झालं.
गाण्या.
मला मिशन कंप्लीट झालंय.
बघू ना ते का.
काय कर?
माझी मैत्रीण मैत्रिणी बघते दीदीचा.
<laughs>
कशाची मिशी गाण्या? हे डोक्यात ना काढ, तुला मी
कस काय?
मी माझ्या मैत्रीण पण ब्लॉगर आहेत ना, मग त्यांना म्हणलं दीदीचा व्हिडिओ
पहिलं सांगते. गाण्या, डोक्यात ना नाही.
त्यांचं व्ह्यूज किती?
गाण्या.
अगं मी काय एकटा खेळतो का मी?
नवीन झाला.
ए.
आगे दुनिया खेळते की.
हा दुनिया.
बघा करायचं.
हा.
अरे वा रे पट्टा, मी नाही खेळते.
Thank you पट्टो.
हा. आता शॉट पटू पटू म्हणला मला.
पट्टू.
उठ गाण्या, उठ, चल.
मला नको घेऊ लय तू.
काय?
काय पण.
हा.
सगळ्यांना फॉलो टाकतो.
उठ उठ उठ.
ए, कुठं टाकते?
उठ लवकर लवकर उठ, गेम बंद कर.
ए तुटल आहे मम्मी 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 तुटल मम्मी.
तुझ्या.
झाड. ए
बंद कर, बंद कर.
पोरे, चल खेळायला इकडं.
हम्म.
चल ए, बंद कर, नाटक बंद कर.
चल जाऊ फिरायला. धमकी जरा 2 मिनिट. आता काय डाव चालू झाला तेवढं.
हे असू दे असू दे.
अरे जाऊ.
मला नाही करमत घरात जायला, काहीच करून देत नाही राव.
आणि हे पोरग कशासाठी आलं?
मी काहीच करू देत नाही घरात.
तुझ्यासाठी आलंय? हं? अरे वा रे वा.
ते आले गर्लफ्रेंड शोधायला एक नवीन.
इथं हा कोण?
त्याला नवीन गर्लफ्रेंड पाहिजे म्हणते.
बर बर, बंद कर.
हा मग.
गाण्या असं फोडेन.
12 वाजल्यापासून गेम चालू आहे.
गाण्या उठ, गाण्या उठ.
आईच्या गावात 12 वाजल्यापासून झोपलो होतोय नासकाड. <laughs>
नाटक म्हणलं. हे काय केलं ह्याच्यावर? काय ह्याला
आपण बनवलं.
बनवलं का? अरे कसला कोण आहे काय माहित.
ए मम्मी, तुला आता लय मारा खाणार काय?
खेळू नको, खेळू नको, खेळू नको. चल चल, उठ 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 उठ.
अगं काय अडचण आहे तुला आई?
खेळू नको. पोरं कशासाठी तुझ्यापाशी बसले? ते येऊन बसले येऊन.
बघ की.
आणि तुला शाना शाना. ए ए ए.
मी अतिशाना. आ केस रस्त्यात ना.
उठ उठ गाण्या, गाण्या उठ. मस्करी बास कर.
म्हणजे तू करते, मी नाही करत. मम्मी पोट्या कळतंय का तुला?
आई. ओंकार कसला असतंय गच्ची.
उठ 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 उठ.
ते उठूनच राहणार आता तिथून तुला.
उठ की.
उठणारच नाही मी आता. आता काय पण कर, तू फक्त झोप आता. झाडे तुला बघ कसं झोपून देतो का मी. तू फक्त झोप आता.
उठ.
ए, तुमच्या नादात स्टँड तुटल.
अरे बघ,
आणाय 500 रुपयाचे.
तुला तुझ्या फादरची शपथ आहे.
जय श्रीराम. माझा फादर आई बाप सर गेले.
काय दादाला काय म्हणली? दादाला काय म्हणली?
माझी आई बी नाही बाप.
ए जाडे झाकून काय खराब करते का त्याला मधूनच?
हो. मग बंद कर, बंद कर.
ए थांब जरा, त्याला टाइम असतो झाकायला पण.
गाण्या होतो.
नाही आता टाइम असतो
कसला टाइम? कसला?
ए, मोबाईल दे ग
असतो
कसला?
तुझा.
असतो.
बघ, त्या पोराला मारते बाई.
त्यालाच मारलं.
आयुष्यपतच फोनच फेकला डायरेक्ट.
काय हेडशॉट बसला, काय हेडशॉट बसला.
अगं म्हातार चोत बिघडला तरी बाप नाही.
अगं भैया, बघ बघ बघ, लय
पप्पाचा फायदा घेतोय पप्पाचा.
हो मग.
बोलशील आता तू, लय बोलशील तू.
पप्पाचा फायदा घे.
लाईव्ह आहे म्हणल्यावर तू लयच आता हे करशील, भांडायला लावशील.
हा, नाटक नको करू.
आखी दुनिया बघती म्हणल्यावर.
आला का तुझ्या करून दाखवू नको गाणं.
बघितलं का?
मम्मी शांत बस, मम्मी शांत.
पप्पाचा फायदा तो लय घेतला. बघ हे का खेळायला लागला मला सांग, शॉपमध्ये जायला सोडून. हं?
12 वाजल्यापासून करते.
जर काम नाही तिथं. नाही आलंय का मटेरियल बघ. आता
त्याला बसून देत जागा जरा सुखाने असू द्यात.
उन्हात तानाच.
सुक. हां, उन्हातानाचं हे बंद कर की मग.
तर
अगं तुला कळतं का? मी गेलो ना, मी एक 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 पॉइंट घालवती माझे.
ये.
बघ बघ, गेम नाही गेलं ती.
मोने, तू लाईव्ह बंद करणार, तुला लय मारेल मी.
अरे दिला ते वाकडच तोंड करून टाकेन तुझं.
असं सरळ कुठं तोंड आहे माझं, वाकडच आहे, वाकडच आहे.
हे वाकड आहे. पोरग आलंय त्याची तर लाज वाटते गायला. पोरग आलंय उन्हाचं तिथनं.
मला तुझी काय लाज वाटेल रे? सांग मला,
नाही नाही, म्हणजे ह्याच्यासाठी आलं त्याची तर लाज धरून वाटते जरा तरी.
तू कोणासाठी आला खरं सांग. गर्लफ्रेंडसाठी आलाय की नाही तुझ्या?
कोणासाठी आलाय? कुठं आहे कुठं आहे गर्लफ्रेंड?
अरे बघ व्हिडिओ कसा आहे बघ की त्याचा. व्हिडिओ बघ ना कुठला काढलाय मी त्याचा.
कुठं आहे गर्लफ्रेंड बघ.
गर्लफ्रेंड तशी याला गर्लफ्रेंड आहे.
कुठं आहे? कोण आहे रे ते?
नीचे.
हा.
हा.
मी काढलेला व्हिडिओ लॉकडाऊन मध्ये.
आता तोच
हम्म.
बघू.
लहानपणाचा.
आई काय?
उठ, पाणी. हं? कोण आहे?
आई बघू, सेंड कर ना मला.
बार ए.
झालंय मन भाऊ, तू बरबाद, तू बरबाद ऑन कर दो.
कसलं भारी आहे.
बर्बादी का दूसरा आतंक का दूसरा नाम.
चल ये.
मम्मी मम्मी,
मम्मी, स्टँड दे ग.
खेळू बना, खेळू बना, खेळू नको बना.
सारखं सारखं नाही खेळत मी. मला थोडं वेगळं पण पाहिजे. मला घरात बसलोय ना,
त्या छोट्याचा हिशोब कर.
मी किती वाजता आली?
करणार आहे, करणार
12 वाजता आली.
चिकट केस, चिकट कर केस.
बंद असं गाणं.
अगं ते जेल लावते, काय पण लावते पोरग.
होय.
मग मी येलो परत हिच्यामुळे बघ.
जेल कसलं लावतंय का ते बघ. माझा मोबाईल दे. हा कॉड काढला का ह्याच्यात?
हम्म.
त्या आईला सगळ्यात लास्टला मीच आहे. मोने.
दिदे म्हण निर्लज्ज.
ए गाण्या.
मोने. मोने.
आता जास्तीच करतं की ग. हा.
भाजीवाले.
गाणं म्हण.
भाजीवाले.
अद्रक लसूण ले लो.
काय का?
वडापाव खा लो.
पूजाला बोलू का?
गुपाव खा लो.
आता
मोने. भाजीवाले.
आता
ए शेवडा पावशेर आहे.
गाणं म्हण.
10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो.
गाणं म्हण घे चांगलं.
भाजीवाले.
ए.
भाजी.
आता गुंगलंय पक्क बरं का गेम मध्ये.
भाजी भाजी.
गाण्या, गाणं म्हटलं चांगलं गाणं.
ओंकार कसलं लाजतंय.
भाजी घ्या भाजी.
हो, मग त्याला खरंच लात मार, एका लातात पाड त्याला.
गोड गोड भाजी.
हम्म? गाण्या.
गोड गोड भाजी बाया, गोड गोड भाजी.
हो. काही पोरग घरी असल्यावर डोक्याला तापच आहे. कामावर असल्याला बरं असतं, इकडं तिकडं फिरल्याला.
एवढा मी त्रास द्यायला लागलोय तुला,
एवढा पागल आहे तो.
मग तू कसं काय अजून मला.
हम्म?
बघ त्याला सुचतंय का कसं होतंय बघ. बघ तोंड सुद्धा बंद करायचं कळना गेमच्या नादात.
गाण्या उठा ग, गरम वाफ गरम वाफ येते पाठीमाग गरम लॅपटॉपची. गाण्या.
ए टायटन आहे.
आता होय.
अरे कुठं होता नासके?
काय ग?
अयो काय खरं नाही.
ए टायटन आहे.
उठ की.
गेमवर काय पण म्हणते पोरांना.
जेवलाच काय? नासकापणा झाला राव सगळं.
अयो पप्पी घेते.
कोणा? कोण आहे? कोण आहे?
पूजा असं.
होय.
ए इडी बिडी सस्ते नशे केलेत का तू?
पूजा आहे का? हा.
हा सस्ते नशे केले तू महंगे केलेत का?
आपले नशे लय महाग असतात भाऊ. डायरेक्ट 100 रुपयाचा नशा. जायचं बिर्याणी खायचं, मस्त नशा येऊन डायरेक्ट झोपायचं घरी.
गाण्या.
बोलू नको.
तू फक्त बंद कर.
तू बोलू नको.
उठू का मी?
उठून परत झोप.
चल.
<laughs>
उठ गे, उठ. पाण्याचा जा पळ.
त्याला मेसेज बघाव का गेम खेळाव हेच कळलं नाही त्याला.
कोणाचा मेसेज होता?
पूजेचा मेसेज.
होली विचार करतोय होळीला कुठं जायचं.
अयो पूजाच्या घरी जा, बरोबर भरवते ती.
ए बोले सांग ना पोचा कुठं जायचं.
गाण्या.
कुठं नाही
घाण बोलला ना मार खाशील.
घरी नाही जायचं भाऊ, रिसॉर्टला जायचंय आपण. बुकिंग करायचं तिकीट.
कुठं?
अयो.
फुल नाचायचं धिंगाणा ये ये
कुठं कुठं?
रिसॉर्टला, हॉटेलमध्ये
मसा आ गया.
अरे बघ आता बेवडा आहे की.
होळीला नाचायला बघितलं का? बुकिंग करायचं अजून मी बघितलंय ते हा.
होय का नाही?
नाही, त्याला काय एकाला 1000 रुपये.
बघितलं वा.
वा, उठू का मी?
तुला पॅन्ट आहे का हंडर पॅन्ट घालाय आतमध्ये?
आतमध्ये पण आहे, बाहेरून पण पॅन्ट आहे.
बघितलं का मम्मी?
तुझ्यासारखं हलकट काम नाही आपलं.
हो का मम्मी?
जब से जुड़ा
ओंकार गाणंच बंद.
भैया धोका देतो ना.
रील चालू आहे ना.
कशाला आहे घालायची उगाच लागतंय तर.
काय लागलं?
हॅलो.
गण्या, स्टँड दे इकडं.
हॅलो.
जरा गाणं म्हण रे चांगलं.
हॅलो.
मम्मी, स्टँड घेऊन ये जा.
त्याला थोडा
हॅलो.
काय केलंय का? खाली लावतो ते पण.
आयटम माणूस येतो.
नाही, मोबाईल मध्ये बघत होता का मम्मी मोबाईल मध्ये?
मला तुझं काय म्हणणं आहे?
नाही काय
तुला जगण्याची इच्छा नाहीये का?
तुला भिजायला लागतं काय?
आई बघ की, जगायची इच्छा नाही का म्हणते, बघितलं का?
अगं म्हणजे कसं माहिती का?
म्हणजे माराय बसलाय हा मला पक्का.
कसं काय ओळखलं?
म्हणा उठ उठ आता, बस कर बाळा, चल बस कर, उठ.
ए भाऊ, भास्कर म्हणणारा अजून जन्माला यायचा होता, पण तू आली कशी काय काय माहिती मला जन्म द्यायला.
बाळा. पक्का इज्जतीचा फालुदा केला.
म्हातारचोद माणूस आहे. उठ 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 का नाही, उठ उठ
आता कळले.
उठ.
मोनिका, जरा कसं राहायचं असतं माहिती का?
हा, बोल ना.
इज्जतीने राहायचं असतं, इज्जतीने.
काय नाही, काय नाही. अय, इज्जत सोडून दिली आपण.
ए,
काय करते तू इज्जतीनं म्हणतो? गाण्या, तू गोड बोलून खेळू नको.
बघ की.
गाडी चालवतो, डिस्टर्ब नको करू.
ए खेळू नको की नाकच तोडीन असंच.
उई, उई, उई.
गाण्या, खरंच जीव ताळे घालू नको माझा गाण्या.
मग तळ्यात कशाला जाती?
अरे हे हे बिघडलेल्या, सुधर की.
अय, तुम्ही नंतर खेळा, इकडं आणा स्टँड थोड्या वेळ.
सुधर की जरा, कळतंय जरा तुला. उठ गाण्या, उठ उठ बाळा.
त्या ओंकारला जेवाय बिवाय द्या, बसलंय पोरग.
हे जाऊ चल बाळा, उठ. नको खेळू, नको खेळू गाणा, नको खेळू. चल, हे दाढी मिशी का म्हातारडा आहेस का?
बंदूक काढतो, बंदूक काढतो भाड्या.
हो म्हातारा, हे काय मला काय रे?
आलू भजी, आलू भजी.
दाढी मिशी.
हे काय हो मॅम? हो हो.
काय करायचं माहिती का? हेच काढायचं, हे काढायचं, बेसनात तळायचं, खायचं.
शी, घाणारड्या.
आईला स्टँड निघाला.
उठ उठ बाळा उठ. कोम्याला लात माराय,
कोल्या नवीन गाडी घ्यायचा विचार चाललाय, टेम्पो.
लात मार ओम्या, ओम्या लात मारायला.
हा कॉले घ्यायचं का? 10,000 डाऊन पेमेंट आहे.
म्हणजे हे 10,000 अजून दिले नाही आणि ती घे.
मग कुठं कशाला 10,000 डाऊन पेमेंट?
आणि लावायचं कोणाला?
टेम्पोला लावायचं कुठं म्हणजे आपल्याकडे टाटा मोटर्स मध्ये कमी गोष्टी आहे का भाऊ?
केवढा टेम्पो? केवढा?
एक फोन म्हणजे दादा लांडगे थांबला विषय
हा नवा किती केवढा टेम्पो आहे?
आहे. ट्रक पण आहे, 50,000 डाऊन पेमेंट आहे ट्रकला पण.
मग ती गाडी इतकेन मग आपण टेम्पो घेऊया.
काय नको.
तुला माझ्या गाडीपासून काही त्रास आहे काय?
नाही खरंच आहे का नाही?
नाही काय अडचण आहे का तुला माझ्या गाडीवर?
का नाही मस्करी समजू नको.
मस्करी नाही, पण मी घेतली माझ्या कष्टाने, तुला काही त्रास आहे काय?
तुझ्या कष्टाने तू घेतली.
ए
तुझ्या कष्टाने घेतली.
फर्निचर घेऊन दिलंय, फिटामफिट झाली लय मागं.
फर्निचर असून नाही तर काही असू दे, ते नको मला सांगू. घेतलं म्हणून काय होत नाही.
नाही खरंच खरंच आहे
माझ्या कष्टाने घेतली, हप्ते मी भरतोय.
गाडी होय.
ऐक ना, खरंच आपण घ्यायचं का टेम्पो?
बोच्या.
ए लहान मुलांना मोनो गण्या.
किती अपशब्द बोलते माहिती का? हा काय येतं मला असं ऐकलं.
बरं बरं ऐक ऐक, लाडवू नको. घ्यायचं का आपण गाडी घेतो कोण बघ, कोण घेतं का मग गाडी घेणार गणेश?
येईल की.
नाही खरंच मस्करी नाही करत. ट्रक आहे, ट्रक आहे, मोठा मोठा ट्रक आहे.
खरंच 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 मी एक म्हणते,
तू एक कशाला म्हणते तर डोक्यात येडी का ती?
ती तुझी गाडी विकून टाक
तू मुनीला विकून टाक की, पैसे घेतले का दाजींकडून तिला विकलेलं?
तुझी.
हो, दाजी दिल की तुम्हाला पैसे. पहिले बोली केली नाही तुम्ही. बोली केली असती तर दिलं असतं. काय मम्मी? नाही चालेल.
मम्मी मम्मी अख्ख्या रस्त्यावर चूक. मुनीला असं आतमध्ये गेलं की असं गोड वाटलं पाहिजे.
ऐक, लय कंटाळा आलाय. जेवले नाही अजून. कामानेच कंटाळा येतो.
गो बॅक ॲम्युनेशन. काय घ्यायचं ॲम्युनेशन मध्ये?
गेम तर सुटते.
तरी आता कप कमी होतोय म्हणा. आता लय कप होता, बिस्किट खात होता.
Go to recycling plant.
बघतोय कसं बघायचं मांजरावाने, मांजरावाने बघतोय का नाही?
मोनी ना,
तू तू उठ की भाऊ.
मोनिका.
ए
हा जो दादा आहे ना, दादा
कोण कोण कोणता
लय मोठा दादा आहे हा. असा तसा नाही हा, कळलं का?
कोण मला सांग.
मीच दादा कोण इथं?
दादा आहे.
उठ.
Hello darling darling. आता बघ ना कशी तबाही करतो बघ. फक्त टाक तुझ्या लाईव्ह मध्ये टाक फक्त GTA 5, बघ कशी व्ह्यूज वाढतात टनाटन.
लय कंटाळा आला बाबा.
GTA 5 कसलं?
GTA 5 टाक, मी खेळतोय ना GTA 5 टाक. हा
चालू आहे.
बघतोय कसं मांजरा मांजरावानी बघतोय.
ही मोनिका आहे ना मम्मी, मोनिका आधीपासून तिने नासकापणा केलाय माझ्यासोबत
गाण्याचे गेम बघा रे. होय.
हे
लयच बोलला तू.
काय केलंय?
आधीपासून.
500 जॉब मारलेत, 500 मी एकटीने शांत.
काय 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 केलं?
आला का तू का आम्हाला पैसे दिलेत का?
गाण्या काम तर किती केलं.
पण तू पैसे दिले का आम्हाला?
500 जॉब मारले, 200 शापचे जॉब मारले.
तुम्हाला पैसे दिले का?
हा, झोपच लागली मला. म्हणलं आता काय खरं नाही, म्हणलं मला होत नाही.
लय वडावड करायला नसते.
ऐक ना, आम्ही विचारलं का तू काय केलं काय नाही केलं? तू काय पण कर ना तिकडे, आम्हाला घेणं नाही तुझ्याशी.
हा, थोडं थोडं
मग तुझ्याकडनं पैसे घेणार.
आला फटके दिल का नाही?
हे थोडं थोडं काम करायला लय काय करायला.
बघ मग.
माझ्याकडून का पैसे घेणार पण याला काम ही करणार.
तू दादा नाही का?
दादाला हागायचं बंद झालंय.
वा वा, मान्य केलं, टाळ्या.
टाळ्या काय टाळ्या, लाडात आली काय?
ए
हे काय पण करायचं पण माझ्यासोबत पाका नाही घ्यायचं का ते? तिला नीट सांग, मी लय वाईट माणूस आहे.
मार खाशील मग.
माझा बघ कशी मारतो गोळ्या सगळ्यांना. आईच्या आईच्या गावात.
गण्या ती दाढी मिशा काढ, येड्यावान दिसतो, याड लागलेला. ओम्या जेवजाचा गोण्या गेले.
नको.
खरतड बसलंय भारी आहे, मोकळं काय नाही केलंय जा. आपलं तर लय भारी केलंय मी. गाण्या तेल आण रे, तेल डोक्याला नाही माझ्या. अय, तुझ्याकडे गेले त्या दिवशी तेल लावलंय. थांब लाव रे, लय गरम होतंय.
आयला तुला पैसे देतो आणत जा की तू इथून.
हा? दुसरं चांगलं आण बाबा. उठ की जा.
अगं तुला माहिती आहे का मी काय करतोय भाई?
नाही उठ, बंद कर.
अरे भाई याला आहेस का तू?
बाई बाई म्हण, मग मार खाशील. उठ उठ पहिला.
तू याला दिसतोय बाबा मला. अरे भाई सगळी समोर येतात ते, मला त्रास होतोय.
उठ बाबू.
हम्म.
गणू कर की बंद. पूजालाच नाव सांगतो थांब आता.
आला का तुम्ही काय मला समजलंय?
उठ
झोप.
उठ की. गाणं चांगलं आहे कारण मग
काय?
गाणं म्हणत
मग गाणं म्हणू
बोसरीतलं.
भोसरीतलं? शी.
हम्म. श्रीमान बोसरीतलं.
कोण आहे ग?
काय नाव आहे? आब्बा डब्बा चप्पा. अब्बू डब्बू.